राम राम मंडळी, the great farmer या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण एक अ, व्यापाऱ्यांच्या घरी व्हिजिट केलं आहे. मित्रांनो, व्यापाऱ्यांच्या घरी आलो आहे. जय भाऊ जाधव, एकच नंबर क्वालिटीच्या त्यांच्याकडं भावनगर गुजरातच्या म्हशी आहेत. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता तुम्ही. त्यांच्या घरी हप्त्यातनं गाडी वगैरे उतर राहते. आपण त्यांचं नाव पत्ता वगैरे तर जाणूनच घेऊन. एक नंबर व्यापारी, तुम्हाला गॅरंटी थान दुधाची वगैरे राहील. त्यानंतर मायांग वगैरे यांची तर गॅरंटी असते. तर आपण त्यांच्याशी भेट घेऊ. त्यांच्या क्वालिटीच्या तुम्हाला आजच्या मी पूर्ण आलेल्या म्हशी वगैरे दाखवतो. आणि ज्या काही त्यांच्याकडे आजच्या जाफरा वगैरे म्हशी आलेल्या भावनगर गुजरातवरनं पूर्वी गाडी उतरलेली. नमस्कार जय भाऊ.
नमस्कार.
जय भाऊ, कर रात्री आली का गाडी?
हो, आज सकाळी गाडी आहे.
आज सकाळी आली का? किती म्हशी आल्या तरी आज?
दहा.
दहा आल्या का? किती दिल्या गेल्या?
दोन तीन दिल्या म्हणजे.
तीन दिल्या गेल्या का? आता ज्या काय आहे मित्रांनो, ते तुम्हाला दाखवतो मी. आपण हिचा व्यवहार चालूच आहे, आपण व्यवहार बघूच कितीला जमतो.
पायडी चांगली. ए
जस जसं की मित्रांनो, तुम्ही क्वालिटीच्या म्हशी पाहू शकता. एकच नंबर क्वालिटीच्या. ही वगार पाहू शकता. जय भाऊ, वगार किती दाते हो?
सहा दहा ते सहा दहा.
सहाच दाते. प- दुस किती वेळा वेताची तरी?
दुसऱ्या दुसऱ्या.
दुसऱ्याच वेताची का? तर मित्रांनो, पाहू शकता तुम्हाला त्यांच्याकडे दुसऱ्या वेताची बी क्वालिटीच्या. हा माल कुठून आला जय भाऊ?
पोरबंदर जंगल काटेवाड.
काटवाडवरनं ना?
हो.
तर आपला नाव पत्ता सांगा ना जय भाऊ एकदा.
माझं नाव जय जितेंद्र जाधव, राहणार लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
हां, नाशिक. तर मित्रांनो, आपल्या ज्या काही बागलाण भागातील गिरायकांना जे काही एवढ्या दूर जाता येणार नाही, तर त्यांच्याकडे एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी बघायला भेटेल तुम्हाला.
हो.
आपल्या इकडे बागलाण भागातले जे जवळचेच आहे ते बागलाण असो या त्यानंतर हे काही मालेगाव वगैरे परिसरातील आहे, त्यांच्यासाठी एकच नंबर व्यापारी येते. एकच नंबर कमी याच्यात म्हणजे चांगल्या याच्यामध्ये तुम्हाला तिकडच्या म्हशी आपल्याला इकडे चांगल्या आहे. शुक्रवार तिकडे मार्केटमध्ये जे फसवणूक वगैरे होणार नाही तुम्हाला इथं एकदम.
नऊ नऊ दहा दहा लिटर माप देते म्हणजे.
हां, बो दुधाची बोली वगैरे राहील का जय भाऊ यांच्यात?
नाही, जनेल मशीनची, गाभणची नाही तर.
गाभांची नाही, पण बाकीची दुधाला आली बघ तिला तिची बोली वगैरे राहील. बाकी थान वगैरे मायांची चल मित्रांनो, बोली वगैरे.
सगळं सगळं मायांग छानची सगळं.
आता हिची किंमत वगैरे काय तरी?
इथे सांगायचे का ऐंशी.
एक ऐंशी.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
तर व्यवहाराला कमी जास्त. तर मित्रांनो, जे सगळ्या सांगायच्या किमती आहे तुम्हाला मी इतर म्हशी पण दाखवतो, पण व्यवहाराला आपण बसलो तर नक्कीच कमी जास्त होणार. आणि क्वालिटीचा एकच नंबर आहे, तुम्ही पाहू शकता. प्युअर जापर आहे.
सहा दहा ते
ही पण सहा दातच आहे दाताला. तुम्हाला अजून इतर पुरत त्यांच्या आलेल्या क्वालिटीच्या दाखवतो. इतर ही वगार पण दाखवलीच आहे खाली दुधाला वगैरे बी एक नंबर आहे. सर्व जंगल करता एक इतर व्यवहार आहे. इकडे ही पण पाहू शकता. दिवस दहा दिवस या रेंजमध्ये तुम्हाला सर्व भेटतील. क्वालिटी व्यवहार चालू आहे, आपण व्यवहार पण बघू कितीला आहे. इकडे पार्टी आहे.
पार्टी पण एकच नंबर आहे, पाहू शकता तुम्ही. काल रात्री झालेला माल आहे सर्व काही. आपण त्यांचा नाव नंबर वगैरे दिलाच आहे तुम्हाला. आपल्या डेअरी फार्मचं नाव काय आहे जय भाऊ?
Bhagyalakshmi dairy farm.
Bhagyalakshmi dairy farm. मित्रांनो, याच्या पहिले यूट्यूबवर आपला एक व्हिडिओ आहे, त्यांचा नक्की बघा. आणि हा पण एक बनवला आहे एकदम चांगल्या रेंजमध्ये, नक्की भेट घ्या. इथं तुम्हाला एकच नंबर क्वालिटीच्या म्हशी बघायला भेटेल. मी इतर म्हशींच्या किमती वगैरे आणि त्या म्हशी पण दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आपण दुसऱ्या म्हशी पण बघू मित्रांनो, पाहू शकता खाली एकदम मोकळ्या चोकळ्या म्हशी सर्व.
तू मी काय म्हणत तसे वाटत तुम्ही बिगर सौदा ना दोन्ही म्हशी पाठवू दे तुला दोन्ही घेण्यावरती तर तो काही तू एक घे दोन घे मला कोणत्याही देण्याशी म्हशी.
आपण दुसऱ्या पण दाखवतो मी तुम्हाला त्यांच्या आजच्या आलेल्या गाडीच्या पूर्ण म्हशी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मी काय म्हणत मला मी तुला तुला कितला बी काय ना मी तुला मला मोल म्हशी देणार शे, लक्षात ठेव.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता व्यवहार चालू आहे, एक सौ पाच म्हशींचा व्यवहार चालू आहे. गिऱ्हाईक आलंच आहे त्यांना, त्यांच्या आला की म्हैस बरेचसे गिऱ्हाईक घरीच घरूनच घेऊन जातात. व्यवहार चालू आहे एक सात पाच ढोरांचा, पाहू शकता तुम्ही.
उभ्या नको राहू, दोन गर्दी.
हीच तर क्वालिटी आहे खरी म्हशींची. सर्व आठ आठ दिवसाच्या कच्चा या.
अरे अरे चल ए पिरे अरे अरे
क्वालिटी पाहून घ्या, जाती वगैरेला पाहून घ्या सर्व मित्रांनो.
अरे जंगल की नहीं गिर की ना सब गिर की क्या बात है, पारा टाइम ऐसा दूध देते हैं दस दस बारह बारह लीटर खींचो आगे. वाह
मित्रांनो, एक साथ पाच म्हशींचा व्यवहार चालू आहे. व्यवहारात बघू आपण कितीला होतो. आलेच आहे घेणारे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यूट्यूब चॅनलवर पूर्ण टाकला आहे मी.
ठीक आहे चला बांध दवाई मग नको नको पकडो उभ्या राहू दे सारख्या कट उभ्या राहणार.
हा व्यवहार जमासारखाच आहे. नमस्कार काका, कुठले कुठले तुम्ही?
नमस्कार भाऊ, बोला. आम्ही लोणवाडे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
लोणवाडे, नाशिक. तर काका दरवर्षी इकडूनच घेता का डेअरी फार्मवरनं?
हो हो, यांच्याकडून घेतो बाकी लक्ष्मी.
आता ही तुम्हाला पटली आहे का?
हो, आवडली.
हो, झालं आहे का व्यवहार चालू आहे का?
हो, नाही, सारखाच आहे. त्यांनी एक सत्तर सांगितले होते, आम्ही दीडपर्यंत मागतोय आम्ही, होऊन जाईल यावर.
हां, दीडपर्यंत मागतो. हां, तर मित्रांनो बघू शकता व्यवहार जमायसारखाच आहे.
हो.
म्हैस पण क्वालिटी एकच नंबर आहे. आठ एक दिवसाची कच्ची फक्त. तर तुम्ही बघू शकता इतर म्हशी पण दाखवतो, व्यवहार झालेले आहे आजचे. तर मित्रांनो ही क्वालिटी बी पाहू शकता, एक नंबर प्युअर जाफर एकदम म्हैस पाहू शकता. तिसऱ्याच वेतामध्ये आहे ती. क्वालिटी पहा मित्रांनो, हाईट वगैरे म्हशीला एकच नंबर, चेहरा वगैरे.
चार दात म्हैस चार दात.
दाताला किती? चार दात. दुसऱ्याच वेताची आहे का मग?
हा दुसरा दुसरं
हां, तर मित्रांनो पाहू शकता एकच नंबर आहे. खाली आत्ता ती दोन तीन दिवसची कच्ची आहे, तरी पाहून घ्या, आठ एक दिवस घेईल तरी. तुम्हाला आता पूर्ण म्हशींच्या किमती वगैरे दाखवणारच आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो आपण इतर पूर्ण म्हशींच्या आज किमती वगैरे जाणूनच घेऊ, कुठून माल वगैरे आला आहे आणि मालाची क्वालिटी वगैरे तुम्ही बघू शकता. एकच नंबर पूर्ण भावनगर तिकडच्या म्हशी. नमस्कार जय भाऊ, जय भाऊ, आपल्या डे डेअरी फार्मचं नाव वगैरे सांगा ना एक वेळेस.
Bhagyalakshmi dairy farm,
dairy farm address वगैरे?
लखमापूर, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक.
नाशिक. तर मित्रांनो, त्यांच्या डेअरी फार्मवरती त्या पूर्ण काय आज किती आल्या होत्या जय भाऊ तरी?
दहा आल्या होत्या, चार दिल्या.
चार दिल्या गेल्या. तरी काय भावाने गेल्या त्या?
तरी दीड लाखाच्या वरतीच गेल्या.
दीड लाखाच्या वरती. पूर्ण आपला माल कुठून येतो जय भाऊ?
पोरबंदर जंगल.
पोरबंदर जंगल. स्वतः तुम्ही जाता ना म्हशी गायला? तर मित्रांनो, स्वतः वगैरे म्हशी वगैरे एकच नंबर. आपल्या इकडं थान वगैरेची क्वालिटी वगैरे आहे ना, बोली वगैरे, माय अंग वगैरेची नाही.
सगळं सगळं अंग थानची बोली सगळी, ते टेन्शनच घ्यायचं नाही.
आणि काही झालं तर चेंज वगैरे करून पण होऊनच जाईल. तर मित्रांनो, काही झालं पण तर चेंज वगैरे होऊन भाऊंची बोलीच राहते व्यवहारामध्ये. व्यवहार जमल्यानंतर नक्कीच.
ते टेन्शन घ्यायचं नाही, ते चेंज करून देऊ आपण.
तर जय भाऊची किंमत काय तरी?
ते सांगायचे एक लाख ऐंशी हजार,
एक लाख ऐंशी हजार. व्यवहाराला होऊनच जाईल.
कमी जास्त होऊन जाईल, टेन्शन नाही घ्यायचं.
हिचं तरी दूध वगैरे काय असेल तुमचा अंदाज देईल?
तरी पंधरा सोळा लिटर तरी आरामात देईल.
पंधरा सोळाचा माप राहीलच बुवा तिचं आरामात.
हो, आरामात.
तर तिच्या बाजूची
तिचे काय, तिचे दीड लाख सांगायचे.
सांगायचे दीड लाख आहे का तिचे?
दीड लाख, दीड लाख.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तिची सहा दातच आहे, म्हणजे सर्व सहा दात आणि चार दातच आहे बा आपल्याकडं.
ती सहा दात आहे. हो हो.
तर मित्रांनो, सहा दात चार दात तुम्ही पाहू शकता. हिचं बघितले तर मित्रांनो, ही पण पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. हिची काय किंमत आहे भाऊ?
तिचे एक साठ.
एक साठ.
हो, एक लाख साठ हजार. आज उद्याची जनल म्हैस.
आज उद्यामध्ये जमून जाईल का मित्रांनो? एक लाख साठ आहे. खाली पाहू शकता तुम्ही बावल्या वगैरे मध्ये तिला एकदम मोकळी पूर्ण. दूध पण देईल म्हैस.
नऊ नऊ लिटर आरामशीर चालेल.
नऊचं माप राहील बुवा तिचं.
हो, आरामशीर चालेल. प्युअर जाफर आहे.
मित्रांनो, प्युअर जापर मध्ये पण इकडं ही पण पाहू शकता तुम्ही, ही पण पाहू शकता. हिची हाईट वगैरे एकच नंबर. ही पण किती दात आहे जय भाऊ?
सात आठ.
सात दात आहे का ही पण? हिची काय सांगायला किंमत वगैरे? दोन लाख.
दोन लाख कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. तर मित्रांनो, म्हैस एकदम जापर मुर्रामध्ये मूर्ती खाली पण पाशाल तुम्ही. जे सांगायचे दोन लाख व्यवहार होईल, पण बाकी दूध वगैरेला बी एकच नंबर चालेल. ती माप तिचं एकदम भारी आहे. जय भाऊ, तरी दुधाचं माप काय असेल हिचं?
तरी वीस लिटरच्या पुढे दिला पाहिजे.
वीस लिटरच्या आस. तर मित्रांनो, पाहू शकता वीस लिटर आहे. ही एक नंबर. ही पण क्वालिटी प्युअर जापर आहे. वगार म्हणजे वगार आहे मित्रांनो. किती वेताची जय भाऊ ही?
ही दुसऱ्या वेताची चार दात पाहिजे.
चार दात पाटे दुसऱ्याच वेताची.
हो, दुसऱ्या वेताची.
हिची सांगायला काय तरी?
हिचे सांगायचे एक नव्वद.
एक नव्वद. मित्रांनो, पाहू शकता क्वालिटी एकच नंबर आहे. सांगायची एक नव्वद यायचे पण. खाली पण बावल्या वगैरे मी तुम्हाला इथे बाहेर बाहेर काढलेले पण व्हिडिओ बनवलाच आहे ना. आज जे बांधले तिथं पण व्हिडिओ बनला आहे. एकच नंबर आहे सर्व. आजच्या आलेल्या भाऊंकडनं. ही वगार सहा दात आहे.
ही सहा दात आहे.
हिची काय सांगायला किंमत वगैरे?
दोन लाख अकरा हजार.
दोन लाख अकरा हजार. व्यवहाराला होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
पाहू शकता तुम्ही, एकच नंबर आहे पूर्ण. मी त्यांच्या आजच्या आलेल्या म्हशी पूर्ण दाखवलं. याच्यानंतर याच्या पहिली पण त्या आलेल्या म्हशी होता, त्याचा व्हिडिओ पण मित्रांनो बनवलाच आहे मी. खाली बावल्या वगैरे मध्ये पण पाहू शकता तुम्ही. सर्व म्हशी मोकळ्या, एकदम गॅरंटी सहित भेटणार तुम्ही.
व्यवहाराला फक्त कमी जास्त होऊन जाईल, ते टेन्शन घ्यायचं नाही. नक्की भेट द्या पण.
तर त्यांच्या फार्मला नक्की व्हिजिट घ्या. आपल्या मालेगाव परिसरात बागलाण भागातील जे काही तिकडच्या दूरच्या आलेल्या म्हशी तर तुम्हाला एकदम स्वस्त आणि चांगल्या दरात भेटणार आहे.
ते सगळं.